भोकरदन चार पदरी रस्ता बनला मृत्यूचा सापळा, आठ ते दहा दिवसात जातो अनेकांचा जीव. शहर प्रतिनिधी साहेबराव अहिरे, सिल्लोड. सिल्लोड शहरापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या पिंपरी गावाजवळील जयशा इंग्लिश स्कूल परिसरातील रस्ता आज मृत्यूचा सापळा बनला आहे. गेल्या काही महिन्यांपासून आठ ते दहा दिवसात एकतरी अपघात घडतो आणि अनेकांचे जीव या रस्त्यावर गेले. दररोज शेकडो विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी हा रस्ता क्रॉस करतात, पण समोरून येणाऱ्या वाहनांचा अतिवेग एवढा असतो की अपघाताचं दृश्य पाहून थरकाप उडतो. गावकऱ्यांनी व पालकांनी वारंवार शासनाकडे मागणी केली आहे की शाळेजवळ व पिंपरी फाट्यावर गतिरोधक स्पीड ब्रेकर टाकावीत, मात्र प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिक करत आहेत. गेल्या चार महिन्यात तब्बल वीस ते पंचवीस जणांचा या रस्त्यावर अपघाती मृत्यू झाला. पोलीस फक्त पंचनामा करून निघून जातात, परंतु सुरक्षिततेसाठी कोणतीही कायमस्वरूपी उपाययोजना होताना दिसत नाही. मृतांमध्ये साहेबराव बंडू शिरसाट वयवर्ष पंचावन्न, देवीदास शिरसाट वयवर्ष पन्नास, पंकज कौतिक शिरसाट वयवर्ष एकवीस, योगेश सोनवणे वयवर्ष तीस, विवेक जेथे वयवर्ष पस्तीस आणि ऋतिक चाबुकस्वार वयवर्ष बारा यांचा समावेश आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला दहा ते पंधरा दिवसांच्या आत पिंपरी फाटा ते जयशा इंग्लिश स्कूल दरम्यान गतिरोधक बसवावेत अशी मागणी केली असून असे न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.